याच्यातलीच पोळी देतो काय?
म्हणजे काय तिकडे पोळी देऊ?
किती मर्यादा आहे ते आपल्या लोकांची. आता तुम्ही म्हणसाल मंडळी हे कोणासाठी काढलं, तर हे पहा, हे आप्पा असे आहेत की जास्त वेळ कोणाच्या घरासमोर उभे राहत नाहीत. हे आपल्या इथं आले की म्हणतात बसा बसा, आरामात द्या, पण की त्याला माहित आहे इथून वापिस कोणीच जात नाही. आप्पा जय श्रीराम.
जय श्री
असा मंडळी या आप्पाचा स्वभाव आहे. तुमचं नाव सांगा आप्पा पूर्ण.
राम. नवघरे.
नवघरे.
नवघरे नवघरे.
नवघरे आडनावातच नवघरे आहे. आप्पा खुश आहेत ना, विषय संपला. नवघरे आप्पा जिंदाबाद.
हो.
<laughs> असं आहे मंडळी. जय श्रीराम.
आता आता समोर पाहिजे आप्पा कोणालाच मागत पाहिजे, आपल्याच घरापाशी उभे राहते.
पाहू बरं मंडळी, आता आप्पा ही जे आहेत आता समोर इकडे घर आहेत, तिकडे मागतात की सरळ जातात, आपण पाहूच आता.
नाहीच मागत नाही, नाहीच मागत. त्याला माहिती आहे कोणी देत नाही, हे देतात.
हा
काय होत तेवढ्याच त्यानं होते माझ्या आबाचं. काय करून तर दुसरं घर मागू कोणासाठी म्हणजे
हो यार, अरे हो
कोणासाठी मागू? मागतच नाही ना रे बा. ते कोण देते कोण देते कोण नाही देते ते सगळं माहित असते ना.
पहा मंडळी, मागायचं तर दूर, पायाचंही नाही म्हटलं तिकडे ते.
तेवढे छान होते ना रे बा त्याचं. ते येऊन पुरे इकून येतात असे, पुरे इकून येऊन डायरेक्ट इथेच उभे राहतात. पुरे इकून. मी तर दौडीत असो की नसो पण तरी ते आपण देतो. मागतच नाही ना रे बा.
बाय रे बावा, पलटले होते दोन मिनिटासाठी.
नाही ना. कोण नसले होते.
हो
नाही मागत ना.
कसं एक वेळा
नाही मागत ना रे बा.
एक वेळा मंडळी कोणाला हाकलून दिला का आणि डबल माणूस तिथं जातच नाही. तो कोणी असो, साधा माणूस असो की भिकारी असो. आता आपल्याला मी भिकारी नाही म्हणत, ते आप आपल्यासारखे आहेत, पण त्यातली गोष्ट सांगून राहिलो. माणूस कोणत्याही अवस्थेत असो, जिथं इथं इज्जत असते तिथंच माणूस जाते. <laughs> चला असं आहे मग मंडळी.
माणसानं आपण अर्धी खाव तर लोकांना अर्धी द्यावं.
हा
आपण एक खाव तर लोकांना अर्धी तरी द्यावं, पण द्यावं.
हो द्या. असं आहे मग मंडळी. जय श्रीराम, जय देवा मारुतीराय. नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुतीरायाचा आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पहिले ब्लॉग चालू झाला, नंतर आपलं म्हणजे इंटरो एंट्रो झाला. गेले सरळ तिकडे, ते तिकडे गेले मंडळी, ते ते तिकडे गेले. चला तर पहा मग करा कंटिन्यू ब्लॉग. संध्याकाळच्या पायरी ब्लॉग चालू केला, म्हणजे रात्रच म्हणू शकतो आपण आता, आठ साडेआठ वाजले. चल उमगाया बापर उमगाया बापर. हे पहा मंडळी, नवीन सेटअप कॅमेऱ्याचं आहे. म्हणजे आठ दहा कॅमेरे ते सगळे याच्यात लागतात, असं आहे ते. ये रे लांगडे, ये ये मा. काय झालं मग तुझ्या पायाला? मंडळी तोरण सोडता सोडता त्या दिवशी छोटू आणि हा दडकणी आदळले. छोटूला नाही लागलं पण येले आहे की नाही पाहू शकता मंडळी, सहा टाके बसले दर्शाले आपले. कर मा आराम. नाही पाहून घेऊन काम करावं लागते बा आजकाल, अळम धडम कामं केले जात नाहीत. का रे दर्शू, कसं वाटलं तुला? दोन मिनिटाचं फक्त का रे इतकं सगळं पूर्ण तोरण सोडलं मंडळी, फक्त फक्त बाहेर तर राहिलं.
सोडल्या गेलता, शेवटचा राहता फक्त, शेवटचा, बस शेवटचा सोडा होतो. हनुमानजीने अशी कृपा केली हा.
<laughs> कृपा केली म्हणतं काय? हा कृपाच म्हणू शकतो की लय मोठं संकट काढलं असं म्हणू शकतो.
प्रसाद आहे हा हनुमानजीचा.
ठेवलं पाहिजे काही ना काही. आठ दिवस शाळेत नाही गेला, अजून आठ दिवस नाही जात. हा शाळेत मग विचारतील काय झालं तर तुम्हाला पंधरा दिवस <laughs> चुकून आता या मॅडम ब्लॉक पाव.
काय काय? हा.
शाळेत न जायची इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी, बहुत खुशी हुई.
आपा दादू आमचा, आपा काय येतो हा इथे चालत राहते बाबा. दादू आपण कुठे चाललो सांग पहिले, इकडे पाय कुठे चाललो आपण?
बायल बायल
पप्पाले मंदिरातून आणाले घ्याले.
गाले.
हो जय श्रीराम.
जय श्रीराम.
असा बोलते तो बरोबर. चला म्हणजे आता आपण दुर्गादेवीच्या मंदिरात जो आपल्या खबुत्री मैदानात त्या ठिकाणाहून पप्पाले गाडीवर बसून घरी घेऊन येऊ. इकडे भाविक आला. भाविक मग कुठे चालला? जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम.
तर आलो मंडळी आपण आपल्या अकोल्यातल्या दुर्गादेवीच्या मंदिरात. चला ना पप्पा, काय म्हणतात मोठे बाबा? दादू चला इकडे पाय लागून आपण इकडे ना दर्शन घेऊन आपण. जय श्रीराम महाराज. अरे बापले. हा दुर्गादेवीच्या मंदिरात आलं की पहिले अंगारा खायचा. लहानपणी फक्त या मंदिरात मी अंगारा खाली हो मंडळी. तुम्ही येत होते काय? कमेंट करून सांगा. जय माता दी, जय दुर्गा माता. हे दादू उलटी फिरणी असं असं इकडून. जय माता दी महाराज. इकडून दादू, इकडून इकडून. तुम्ही
मोठा पप्पा आता आला पुढे.
हरपले नाही ना बे, हारा गेले ना.
हो.
अरे दादू काय म्हणतात दादा, काय म्हणतात?
किती वेळ हा कधी चालला शाळेत तू? आता वेळ आहे का शाळेत जायचा?
विचार झाले कोणता आता विचार झाले सांग त्याला वर्गात कोणते आहेस तू?
आहे कधी नाही तो.
खतरनाक आहे गडी. चप्पल नाही पायात त्याच्या, काही नाही काही नाही. या मंदिरात जाऊ मंडळी आपण लवकरच दोन तीन दिवसात, पण की इथं पशुपतीनाथाची पूजा चालू आहे बढियापैकी. या श्रावण महिन्यात रोज असते या ठिकाणी. चला झालं दादू, चला झालं मंदिर बंद प- मंडळी. अय छोटे ये ना मम्मी अद्रुल ना सार्थक त्याला सोडतं की नाही? ये ना बाबू, किती घिंट बाहेर. तर अशा प्रकारे मंडळी आजचा ब्लॉग झाला. मस्त जेवण खावण करून थोडीशी एडिटिंग वगैरे केली आणि नंतर लक्षात आलं की आपण ब्लॉग तर काढला पण ब्लॉगची एंडिंग राहील ती करायची. तर मी म्हटलं चला अशी तुम्हाला ब्लॉग आवडत जातील काय तर मला कमेंट करून तर सांगाच. अं, असे घरी ताल होताच आपल्या. तर चला झाले तशी मी ब्लॉग टाकणं टाकायची कोशिश करतोच. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि सबस्क्राईब नशीन करेल तर सबस्क्राईब करून टाका. तिथे माया माया तिथे माई माया मला शिवाय देईन, पण तिथं सगळं म्हणतं म्हणते आणि सबस्क्राईबच म्हणत नाही म्हणते. तर करेल असेल तर ठीक आहे, आणि नसीन केलं तर सबस्क्राईब करा आणि दुसऱ्याला पाठवा, म्हणजे तोही सबस्क्राईब करून टाकीन. जय श्रीराम, जय देवा मारुती राय. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पहा मंडळी डबल ब्लॉग चालू केला. <laughs> मम्मी डायरेक्ट झोपीत उठून माझ्याजवळ. कोण की आम्ही आता एक फोटो टाकलेला आहे इंस्टाग्रामवर, तर त्याले आपल्या अकोला जिल्ह्याचे खासदार अनुपदादा धोत्रे त्याची लाईक आली. तर म्हणजे चांगलं वाटते माणसाला की चला बरं वाटते. <laughs> कसं वाटलं मी?
एकच नंबर.
आ, चला मग भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कंटिन्यू करा. तू काही बोल थोडस मग, चल मग.
सगळेजण लाईक करत जा मंडळी,
तेच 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 हात जोडू जोडू हात जोडू जोडू. अरे करतात ते, त्याला माहित आहे आपण काय मेहनत करू राहिलो, काय घासून राहिलो दोघं मायले क. हा
सगळेजण लाईक करत जा मंडळी.
म्हणजे आज जो इंस्टाग्रामवर फोटो टाकला आणि त्याच्यावर तर तुम्ही गाणं पाहिजा. मी त्याच्यावर गाणं टाकलेलं, इतकं भारी गाणं आहे ना यार, याच्यात टाकता येत नाही ते, कोण किती कॉपीराईट बसते.
मंडळीचा सपोर्ट आहेच ना रे भाऊ, आपण तर पहिलेच म्हणतो सगळे आपलेच माणसं आहेत.
मम्मी म्हणते तू करत राह करत राह. हा जय श्रीराम, जय देवा मारुती राय.